शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अनुयायांना एक मूलमंत्र दिला आणि आज तोच मूलमंत्र सत्यात उतरवलाय बदलापूर समस्त बौद्ध समाजाने. खरं तर तीन मार्च हा दिवस जो आहे तो भीम महोत्सव हा अगदी जल्लोषात साजरा केला जाणार आहे. खरं तर प्रत्येक भीम अनुयायाला या दिवसाची आतुरताने वाट पाहत असतो आणि अखेर तो दिवस जो आहे तो अवघ्या काही दिवसांवरती आहे. आपल्याशी याच विषयावर बोलण्यासाठी बदलापूर पश्चिमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण क्षीरसागर सर असणार आहेत. सर, काय सांगाल, प्रत्येक भीम सैनिक या दिवसाची वाट पाहत असतो, काय अधिक माहिती द्याल?
प्रवीण राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली इथे तीन मार्चला भीम महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मागील तीन वर्ष तो झालेला नसल्यामुळे मला त्या अनु कार्यक्रमाचा जरी अनुभव नसला तरी आमचे पूर्वीचे जुन्या यांच्याकडून मी त्याची माहिती घेतलेली आहे. कार्यक्रमाची कार्यक्रम अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने होत असतो. मोठ्या संख्येने जनसमुदाय या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी उपस्थित असतो, परंतु एवढ्या मोठ्या संख्येने असताना देखील इतका शिस्तबद्ध कार्यक्रम होतो याबद्दलच मला त्यांची ज्यावेळी माहिती मिळाली त्यावेळी मी प्रवीण राऊत यांचं अभिनंदन केलं की तुम्ही एवढ्या जनसमुदायाला अतिशय चांगल्या प्रकारे कंट्रोल करून शिस्तबद्ध कार्यक्रम आयोजन करतात आणि जे मागील तीन चार वर्षांमध्ये जे तुमचा अनुभव आहे त्या अनुभव पणाला लावून यावर्षी देखील तसाच त्यांनी कार्यक्रम चांगला शिस्तबद्ध, इतर फक्त जो काही इश्यू असेल पार्किंगचा तो देखील त्यांनी पार्किंगचा इश्यू सांभाळून घेऊन अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम करावा यासाठीच मी त्यांच्या त्यांच्याशी बोलून ते चर्चा करण्यासाठी आज उपस्थित राहिलेलो आहे. आणि त्यांनी मला ते शब्द दिला आहे की असा कुठलाही त्रास पार्किंग किंवा इतर कोणताही त्रास शिस्त होणार नाही, त्याची आम्ही संपूर्णपणे दक्षता घेऊ. कारण त्याच दिवशी आपला शिवमंदिर ते शिवमहोत्सव देखील आहे, त्यामुळे खूपसा पोलीस फोर्स हा त्या बंदोबस्तामध्ये असल्यामुळे इथे जास्त पोलीस फोर्स आपल्याला उपलब्ध होणार नाहीये. त्यामुळे प्रवीण राऊत हे स्वतःचे स्वयंसेवक खूप मोठ्या प्रमाणात लावून शिस्तबद्ध पद्धतीने करणार आहेत आणि ह्या कार्यक्रमाला मी माझ्यातर्फे पोलीस दलातर्फे शुभेच्छा देतो.
निश्चितच आपल्यासोबत बहुजन युवा नेतृत्व तसेच या कार्यक्रमाचे आयोजन आयोजक असणारे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. प्रवीण भाऊ, काय सांगाल, प्रत्येक बौद्ध अनुयायी या दिवसाची वाट पाहत होता आणि अखेर तो दिवस आलाय, काय अधिक माहिती द्याल?
सर्वांना जय भीम. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आज भीमोत्सवाची आज आम्ही सांगता केलेली आहे आणि त्याचा नारळ फोडून आज सांगता सर्व गोष्टीचे होते, भीमोत्सवाचे होते. सर्व कार्यक्रमाचे नियोजन आयोजनासाठी सर्वच माझे समाजाचे कार्यकर्ते आहेत, वरिष्ठ मंडळी आहेत, आमचे सल्लागार आहेत, सर्वजणांनी ते एकत्र येऊन सर्व प्रत्येक वेळा म्हणजे भीमोत्सव आता हा पाचवा पर्व आहे. पाच वर्ष सातत्याने हा भीमोत्सव होतोय. फक्त करोनाच्या काळामध्ये दोन तीन वर्ष आम्ही भीमोत्सव करू शकलो नाही, कारण ते पूर्ण जगामध्ये ते कोरोनाचा सावट होता. पण पुन्हा त्याच उत्साहात त्याच जल्लोषात आम्ही हा भीमोत्सव साजरा करतोय. तीन मार्च रोजी हा भीमोत्सव आम्ही ह्या घोरपडे मैदानावर पुन्हा त्याच विचाराने तुम्हाला सर्वांना माहिती आहे का, उत्सव नात्यांच्या आणि बहुजनांच्या विचाराचाच असा आपण हा कार्यक्रम आयोजित करत असतो. नेहमीप्रमाणे सर्वांनाच या बदलापूर शहरात नव्हे तर पूर्ण ठाणा रायगड जिल्ह्यात मुरबाडपासून सर्वांनाच आम्ही निमंत्रण केलेलं आहे आणि सर्वांनाच आवाहन करतो की ह्या तीन मार्चला या घोरपड्या मैदानावर भीम महोत्सवासाठी सर्वांनी आवर्जून यावा. कारण हालाकी सर्वच लोक मी कार्यक्रम करत असताना फिरत असताना मला सर्व महिला वर्ग असतील किंवा माझे कार्यकर्ते असतील किंवा समाजाचे लोक असतील तर मला नेहमी ते प्रश्न विचारत असतात का भाऊ आपला भीमोत्सव कधी? तर आता भीमोत्सव आपला तीन मार्चला घोरपड्या मैदानावर होणार आहे. सर्वांनी आवर्जून या भीमोत्सवाला उपस्थित राहावे हीच माझी कळकळीची त्यांना विनंती आहे. जय भीम.
खरं तर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनी आपल्या समाजाला एक मूल मंत्र दिला होता, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आज समाज शिकला देखील, संघटित देखील झाला आणि संघर्ष देखील करताना पाहायला मिळतोय. काही भीम सैनिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, काय अधिक माहिती द्याल? हा उत्सव फक्त बहुजनांचा नाहीये तर सर्वांचा आहे, हा विचारांचा आहे, हा प्रबोधनाचा आहे. काय अधिक माहिती द्याल?
येत्या तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी आदरणीय प्रवीण भाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली हा भीम महोत्सव कार्यक्रम होत आहे. बदलापूर शहरातील व ग्रामीण भागातील तसेच ठाणे जिल्ह्यात, रायगड जिल्ह्यातील सर्व नागरिकांना मी आपल्या माध्यमातून, ठळक वार्ता माध्यमातून सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहायचं आहे. हा सण केवळ बहुजन समाजाचा नाही तर आपल्या सर्व लोकांचा आहे. बाबासाहेब एकटे बहुजनांचे नव्हते तर सर्व लोकांचे होते. सर्व देशामध्ये, जगामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते. त्यामुळे या प्रोग्रामला जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहायचं आहे. खास आकर्षण या प्रोग्रामचं असं आहे की समाजाला प्रबोधन कसं मिळेल, त्यातून समाज काय घेईल, याकरिता अमोल मिटकरी साहेबां यांचं सुंदर असं राजर्षी शाहू महाराज फुले आंबेडकर यांचं सुंदर असे विचार आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. ते खास मोलाचे विचार ऐकण्यासाठी आपण या घोरपडे मैदानाजवळ यायचं आहे. त्याचबरोबर सुंदर असा भीमगीतांचा पन्नास संच असा टीमचा हा सुंदर भीमगीतांचा कार्यक्रम देखील आहे, तर त्या कार्यक्रमात देखील आस्वाद घेण्यासाठी आपण यायचं आहे. मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमास यावे आणि शोभा वाढवावी. जय भीम.
बहुजनांचा हक्काचा व्यासपीठ, बहुजनांचा हक्काचा कार्यक्रम आणि इथे फक्त विचारच नाही तर पुस्तकांची देवाणघेवाण होते आणि विचारांची क्रांती घडते. हेच ते ऐतिहासिक घोरपडे मैदान जिथे तीन मार्च रोजी भीम महोत्सव होणार आहे. काय अधिक माहिती द्याल? कलेच्या माध्यमातून बाबासाहेब लोकांना सांगणं किती महत्वाचं आहे, काय अधिक माहिती द्याल?
या बाबासाहेब म्हणाले तर माझा एक तीन चार भाषणं ते एक कलेचं म्हणजे जे भारूड वगैरे त्यावेळी शाहिरांचं गाणं वगैरे असं ते असे, तर म्हणून त्याचं लोकांनी अवलोकन केलेलं आहे. आणि प्रत्येक कार्यक्रमाच्या वेळेला गीतांचा कार्यक्रम हा प्र प्रसारित केला जातो. त्याचप्रमाणे तीन मार्चला भीमोत्सवाला पन्नास कलाकारांचा संच जो येतोय तेही तेच करणार आहेत. आणि जो प्रवक्ता ठेवलेला आहे त्याच्यातून विचाराचा प्रसार होणार आहे. त्यामुळे तीन मार्चला आपण पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी हजारोच्या संख्येने हजर व्हावं, भीम महोत्सवाची साक्ष द्या.
निश्चितच खरं तर भीम महोत्सवची जी आतुरतेने वाट फक्त बदलापूर शहरच नाही तर ठाणे, रायगड, नवी मुंबई सारखे जिल्हे देखील वाट पाहत असतात. आणखीन भीम सैनिक आहेत, आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. काय अधिक माहिती द्याल, तुम्ही किती आतुर आहात या महोत्सवासाठी?
जरूर, मी आतुर आहेच. या तीन मार्चला होणाऱ्या भीम महोत्सवाची कार्यक्रमाची साधारणतः मी आपल्याला कल्पना देतो. ते सायंकाळी पाच वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णकृती पुतळा पूर्णकृती पुतळा बदलापूरमध्ये आहे, त्या पुतळ्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याला हार घालून या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यानंतर ज्या कार्यक्रम ज्या ठिकाणी आहे, घोरपडे मैदान जिथे आपण आता उभे आहोत, या ठिकाणी विधिवत भगवान गौतम बुद्धांची पूजा अर्चना केली जाईल. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. या राज्याचे प्रख्यात मुरीक मैदानी तोफ अमोलजी मिटकरी यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर या विचारांवरती व्याख्यान होणार आहे व्याख्यान होणार आहे. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. ते व्याख्यान झाल्यानंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावर संगीतमय परंतु प्रबोधनकार असा भीमगीतांचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात पन्नास कलाकारांचा संच आपल्या सगळ्यांच्यासाठी सज्ज आहे. आपण त्या कार्यक्रमाचं आयोजन घ्याय करा या कार्यक्रमाचा आपण स्वाद घ्यायचा आहे. तसेच या कार्यक्रमामध्ये मुख्य आकर्षण म्हणजे आपल्या मराठी चित्रपटसृष्टीतल्या सिनेतारिका क्रांती रेडकर तसेच देवमाणूस या सिरियलमधले मुख्य कलाकार किरण गायकवाड हे सुद्धा येणार आहेत. तरी मी बदलापूरमधील तमाम आंबेडकरी जनता तसेच ग्रामीण मुरबाड रायगडमधील आंबेडकरी अनुयायांना विनंती करीन की आपण सर्वजण या दिमागदार सोहळ्याचे साक्षीदार व्हा. या कार्यक्रमाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि या कार्यक्रमाची सर्वांनी आवश्यक आस्वाद घ्या अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
निश्चितच खरं तर कालपर्यंत ज्यांना आपण टीव्ही मध्ये पाहत होतो त्या दिग्गज कलाकारांना भेटण्याची संधी बदलापूरकरांना भेटणार आहे आणि फक्त संधीच नाही तर विचारांच्या माध्यमातून प्रबोधन देखील घडणार आहे. काय अधिक माहिती द्याल? पन्नास कलाकार या ठिकाणी उपस्थित राहून आपल्या कलेच्या माध्यमातून बाबासाहेब, बुद्ध, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार मांडणार आहेत. कशा प्रकारे समाजाला आवाहन कराल?
अ, मी अ, या ठिकाणी अ, बौद्ध समाजाबरोबरच इतर जे प्रवर्गातले लोक आहेत, जवळजवळ साडेसहा हजार जाती आहेत या भारतामध्ये, आता शेड्यूल कास्टच्या जवळजवळ पंधराशे जाती आहेत, शेड्यूल ट्राईबच्या नऊशे जाती आहेत, ओबीसीच्या जवळजवळ साडेतीन हजार जाती आहेत. आणि बाबासाहेबांनी एक खूप मोठा मूल मंत्र आपल्याला दिलं, भारत बौद्धमय कर. या कार्यक्रमाचा उद्देशच मुळात तोच राहणार आहे. प्रवीणभाऊ राऊत साहेबांच्या नेतृत्वामध्ये हा जो होणारा कार्यक्रम आहे, असं त्यांचं राजकीय आणि सामाजिक वलय तर सर्व समाजामध्ये आहेच, परंतु प्रबोधनात्मक दृष्टिकोनातून पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आमचा उद्देश आहे की या कार्यक्रमातून लोकांना जोडण्याचं काम आम्ही करणार आहोत. इतर जातींसाठी बाबासाहेबांचं काम जे होतं ते संविधानिक त्यांना जे अधिकार मिळाले, जसं तीनशे चाळीस कलमामध्ये बाबासाहेबांनी ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे आणि त्यासाठी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. तर हे सर्व बाबी आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे, कारण आजच्या तारखेला इतर वर्गाच्या, इतर प्रवर्गाच्या, इतर जातीच्या लोकांमध्ये जे गैरसमजूत आहेत ते कसे दूर होतील, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून, आणि ते आम्हाला निश्चितपणे इथनं साध्य करायचं. आणि शेवट मला एवढंच सांगायचं आहे, जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं, बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र आणलं, तसंच आमचा प्रयत्न आहे. बौद्ध म्हणून जरी असलो तर बौद्ध हा धम्म नसून एक विचारधारा आहे आणि या विचारामध्ये समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्याय या सिद्धांतावरती हा धम्म आहे, ही विचार आहे, ही सर्वांपर्यंत पोहोचून भारत बौद्धमय करण्याच्या दृष्टिकोनातून रयतेचं राज्य निर्माण करून इतर जाती, इतर धर्मातल्या सर्व लोकांना आम्हाला जोडून त्यांच्यापर्यंत महापुरुषांची विचारधारा पोहोचवणं आणि त्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये एक समतावादी आणि बंधुभावाचं नातं कसं जोप जोपासता येईल याच्यासाठी हा कार्यक्रम आहे. आणि प्रवीण भाऊ राऊत त्यांच्यावरती आमचा पूर्ण विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये या बदलापूरमध्ये सलोख्याचं वातावरण निर्माण होईल आणि बदलापूरचा हा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरासाठी एक आदर्श कार्यक्रम ठरेल.
निश्चितच खरं तर जर पाहिलं तर बदलापूर शहराला एक गरज होती आधारस्तंभाची, बहुजन आधारस्तंभाची, आणि तेच काम जे आहे ते प्रवीण भाऊ राऊत यांनी केलेलं आहे. खरं तर आयोजक जे आहेत प्रवीण भाऊ राऊत यांच्याकडून हा कार्यक्रम केला जातोय. कशा प्रकारे कार्यक्रमाची रूपरेषा असणार आणि काय अधिक माहिती?
या ठिकाणी आपण सांगितल्याप्रमाणे का या समाजात आदरणीय प्रवीण भाऊ राऊत यांच्यावर विश्वास करून त्यांना बहुजन नेतृत्व ही सर्वांनी पदवी दिलेली आहे. त्यानुसार सर्व बहुजनांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजावे म्हणून हा भीम महोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. सर्वांना भीम बाबासाहेबांचे विचार समजावा आणि सर्व समाज एकजूट व्हावा या दृष्टिकोनातून हा भीम महोत्सव साजरा केला जातो. म्हणून सर्व सरावर्दी लोकांना, बहुजनांना मी आवाहन करतो, आपण या कार्यक्रमाला यावं आणि एकजुटीचं एकजुटीचं दर्शन घडवावं ही सर्वांना आमच्या विनंती.
बाबासाहेबांनी म्हटलं होतं की एखाद्या समाजाची प्रगती जर पाहायची असेल तर त्या समाजाची महिला किती शिक्षित आहे याकडून त्या समाजाची प्रगती पाहिली जाते. काही भीम अनुयायी आहेत महिला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅम, काय सांगाल की महिलांनी देखील या कार्यक्रमात जास्त संख्येने उपस्थिती राहिली पाहिजे, कारण महिलांसाठी देखील बाबासाहेबांचे योगदान अतिशय महत्वपूर्ण आहे. तर तुमच्यासाठी बाबासाहेब आणि भीम महोत्सव किती महत्वाचा असणार आणि महिलांना काय आव्हान कराल?
बहुजन हिताय बहुजन सुखाय, सगळ्यांना सप्रेम जय भीम माझा. मी श्रद्धा दाभे, मी विक्रोळीहून आलेली आहे. मला इथली माहिती मिळाली की प्रवीण भाऊ राऊत साहेबांनी आपल्या इथे भीम महोत्सव ठेवलेला आहे. तर माझं एकच म्हणणं आहे भीम अनुयायांना सगळ्यांना, जो महोत्सव आता इथे साजरा होणार आहे त्याला सगळ्यांनी असंख्येने इथे उपस्थित राहावे आणि आपल्या इथे असा जल्लोष करावा की वारंवार ही हा जो भीम महोत्सव होत आहे हा असंख्य वर्ष असाच चालू राहिला पाहिजे. आणि प्रवीण भाऊ साहेब अ, नक्कीच अ, येत्या काही काळात आपल्याला आमदाराच्या अ, याच्याने दिसावेत हीच माझी अ, सदिच्छा असेल. सगळ्यांना माझा कडक निळा जय भीम.
प्रत्येक भीम सैनिकाच्या हक्काचा महोत्सव म्हणजेच भीम महोत्सव. काही युवा भीम सैनिक आपल्यासोबत असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. एक तरुण म्हणून काय वाटतं जेव्हा भीम महोत्सवाकडे तुम्ही पाहता, इतका मोठा समाज एका संख्येने पक्ष राजकारण सर्व बाजूला ठेवून एका निळ्या झेंड्याखाली बाबासाहेबांच्या विचाराखाली जेव्हा एकत्र येतो, काय वाटतं?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आपला जो कार्यक्रम आहे त्याचा टायटलच आहे, मुख्य टायटल की उत्सव नात्यांचा बहुजनांच्या विचारांचा. हा विचारांचा महोत्सव आहे, हा आनंदाचा महोत्सव आहे, बाबासाहेबांच्या विचारांचा महोत्सव आहे आणि शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा महोत्सव आहे. बदलापूरमध्ये हा प्रथमच असा एक महोत्सव, एकच एकमेव असा महोत्सव आहे जिथे विचाराची देवाणघेवाण केली जाते आणि इथे लोक स्वइच्छेने येतात. आणि मला याचा सांगण्याचा आनंद असा वाटतो की हे जे कार्यक्रम होत असताना याची जी मुख्य मॅनेजमेंट टीम आहे त्याचा मी एक सदस्य आहे आणि आम्ही या सर्व गोष्टी घडवून आणत असतो प्रवीण भाऊच्या मार्ग मार्गदर्शनाखाली. तर मला या गोष्टीचा खूप आनंद आहे.
प्रवीण भाऊ, जाता जाता समाजाने एक मोठी जबाबदारी दिली तुमच्यावरती आणि समाज एक आशेने तुमच्याकडे पाहतो युवा बहुजन नेतृत्व म्हणून. कशा प्रकारे काय अभिमान वाटते, काय नेमकी फिलिंग असते जेव्हा तुम्हाला युवा बहुजन नेतृत्व म्हणून बोललं जातं आणि इतक्या मोठ्या कार्यक्रमाची जबाबदारी तुमच्यावर येते, काय भावना असते नेमकी त्यावेळेस?
नाही, खरंच खूप मी तर समाजाचा खूप खूप आभारी आहे, धन्यवाद आहे, ऋणी आहे. कारण काय, समाजाने माझ्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली आहे का मला ह्या ठाणा रायगड जिल्ह्यामधला पुन्हा एक बहुजन युवा नेतृत्व म्हणून मला जो मान सन्मान दिला, खरंच माझ्या समाजाचा मी खूप खूप धन्यवाद करतो. आणि प्रत्येकाने असं लक्षात गेलं पाहिजे का मी समाजाचा आणि समाज माझा, असा सर्व लोकांनी हा मूळ मंत्र लक्षात घेतला पाहिजे आणि सर्वांनी मिळूनच आपण हे सर्व जे उत्सव असेल का एकत्रीकरणाचा विचारधारा असेल तर ह्या इतरांपर्यंत पोहोचू शकतो. सर्वांनी एकत्र येऊनच हे सर्व कार्य पार पडत असतो. जे आज बदलापूर शहरामध्ये पाच वर्षापासून जे भीम महोत्सव होतोय तर हे माझा प्रगतशील बौद्ध समाज त्याचं आयोजन करत असतो. मी एक फक्त कारण आहे, त्याचा निमित्त आहे तर ते मला सर्वच जण एकत्र येऊन मला जो उत्साह देत असतात, खरंच मी समाजाचा खूप खूप ऋणी आहे आणि त्यांचे थोर असे उपकार मी माझे मी मरसपर्यंत त्यांचे विसरू शकत नाही. जय भीम.
खरं तर अतिशय भावनिक असा क्षण असतो जेव्हा एवढा मोठा समाज एका चेहऱ्याकडे आशेने पाहतो आणि जेव्हा कुठे अन्याय अत्याचार होतो किंवा बहुजनांवर कुठेही काही प्रकार होतो तेव्हा एक चेहरा आपल्याला नक्कीच पाहायला मिळतो, तो म्हणजे बहुजनांचे युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत. खरं तर जाता जाता वामनदादा कर्डकांची एक लाईन आठवते की भीमा तुझ्या मताचे जर का पाच लोक असते तरवा तलवारीला तयाचे नारेच टोका असते, वाणीत भीमा आहे करणीत भीमा असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. तर मंडळी, हेच ते ऐतिहासिक मैदान साक्ष आहे तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी जेव्हा बहुजनांचा हक्काचा उत्सव भीम महोत्सव या ठिकाणी पार पडणार आहे. तर Thalak vartaतर्फे देखील ठाणे, रायगड, नवी मुंबईच्या तमाम भीम अनुयायांना आवाहन असेल की तुम्ही देखील या ऐतिहासिक वारसाचे क्षण हक्कदार व्हा आणि या सोहळ्याला आपली उपस्थिती दर्शवा. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.